1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये बिआर करा. 1300 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये झाले, 1425 रुपये, 1450 रुपये, 475 रुपये,
साडे ये आप देखेंगे ना उधर. सव्वा पावणे मांड.
1500 रुपये, 1500 रुपये करा. 1300 रुपये, 1325 रुपये, 13.5, 1400 रुपये,
13.5 1400.
13.5 बियर.
1400 रुपये, 1400 रुपये, 1400, हा 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये.
1600 रुपये मांड आता.
बोलायचं कोणाला आता? 1600 रुपये, 1600 रुपये करा. 20, 1200, 1250 रुपये, 1250, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये. एम 50 रुपये, 1550 रुपये, 1575 रुपये, 1575 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1000 रुपये,
HK.
1300 रुपये, 1350 रुपये
नहीं, मेरे को नको, मेरे को नको.
1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 13 रुपये, 1575 रुपये, 1575 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये. बोलने का बोली 1500 चलो तीन और हो जाएंगे बाद में बोलेगा, मेरे को बोलने का था. हाँ 1500 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये करा. रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये, 1450 करा.
ये बेटा काय में डालू रे?
हा 1011, 1200 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 50 रुपये, 1350 रुपये, MS 1500 रुपये, येस करा.
बियर में डालने का हो.
1200 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, हा 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये करा.
1200 मांडो, 1200 डबल है.
1400 रुपये, 1400 रुपये, 14.25 रुपये, 1425 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये करा.
साडे मैं है ना, मैं क्या ऐसा का बोगस बीट मेरा क्या आर के करा.
रुपये, 1300 रुपये डबल एस करा.
तर 16 रुपये म्हणून चालू एवढं 13.
आहे 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये करा.
आर के किती कोणी एक कोणी नाही कोणी.
आर के करा. हा एक एक आहे 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये करा.
1200 रुपये डबल एस. 1200 रुपये MT मध्ये एवढं.
आहे 1200 रुपये, 1200, 1225 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये डबल एस करा.
तर 16 रुपये म्हणून चालू एवढं 13.
आहे 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये करा.
आर के किती कोणी एक कोणी नाही कोणी.
आर के करा. हा एक एक आहे 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये करा.
1200 रुपये डबल एस. 1200 रुपये MT मध्ये एवढं.
आहे 1200 रुपये, 1200, 1225 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 आहे 500 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये करा.
ते फक्त कोणी.
चेअरमन किती आहेत? दादा ही तोड, जोडी जोडायची. ओय ही तोड रे.
तुम्ही यांचा माल घेतला आठवतं का? मांडवाला जाऊन माल नव्हता घेतला चेअरमनचा.
मी नाही घेत झालेलं मांडव.
आडत बंदच्या टायमिंगला आपण गाड्या लोड केल्या तिथून, आठवतं का?
हा, ते पाऊस झाले, माल भिजले, डॅमेज झाले, गाड्या उतरले आपले ते.
हे काय असं ते नशीब आपलं होय.
हो बघा
मी नेमकं नवीन झालतो होय तेव्हा.
तर 1500 रुपये SKV काय करायचं करा.
नाही 1500 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 75 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये करा.
साडे
1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये MS करा.
1350,
1400 रुपये,
15.5 SK, 15.5 MTV, 15.5 TV माल
1550 रुपये MTV करा.
SK.
1500 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 575 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये,
साडे पावणे कोणचा?
1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये आरती करा रुपये.
RK
हा 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 1575 रुपये, 1600 रुपये,
RK रे RK.
नहीं आता अपने वो तुमको मैं थोड़ा सा बोला नहीं, मैं
1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये करा. 20.